काय तुमची गाडी दोन हजार एकोणीस पूर्वीची खरेदी केलेली आहे? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक खास महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला नाही तर तुम्ही तुमचं नुकसान, आर्थिक नुकसान करून घेऊ शकता. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. हो, कारण महाराष्ट्र सरकारने आता नवीन नियम लागू केलेला आहे आर टी ओने. कारण जे दोन हजार एकोणीस पूर्वी वाहन खरेदी करून रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्यासाठी H S R P plate ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. तर तुम्ही म्हणाल की एच एस आर पी म्हणजे काय, तर त्याचा पूर्ण अर्थ होतो हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. म्हणजेच या प्लेट तुम्हाला बंधनकारक करण्यात करण्यात आलेल्या आहेत जर तुमचं वाहन दोन हजार एकोणीस पूर्वीचं असेल तर. त्यासाठी तुम ह्या एच एस आर पी प्लेटचा उपयोग काय, तर मित्रांनो, ज्या गाडीला H S R P plate number नसेल तर ती गाडी तुम्हाला इथून पुढं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर खरेदी किंवा विकता येणार नाही मित्रांनो, कारण तिचं ट्रान्सफर होणार नाही एका मालकाकडून दुसऱ्या मालकाकडे. त्यासाठी तुम्हाला जर तुमची गाडी विकायची असेल तर तुम्हाला किंवा दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर करायची असेल तर तुम्हाला एच एस आर पी हा नंबर प्लेट तुम्हाला घ्यावाच लागणार आहे. तरच तुम्ही स्वतःची गाडी दुसऱ्याच्या मालकीवर करू शकता किंवा दुसऱ्याच्या नावावर ट्रान्सफर करू शकता. याच्याशिवाय तुम्हाला तुमची गाडी ट्रान्सफर करता येणार नाहीये मित्रांनो. कदाचित तुम्ही बिना H S R P number plate वाहन तुमचं बाहेर कुठे घेऊन गेलात आणि ते आर टी ओने पकडलं किंवा पोलिसांनी पकडलं तर तुम्हाला आर टी ओच्या नियमानुसार तुम्हाला दंड भ-, भरावा लागणार आहे. तुम्हाला आर्थिक दंडाशी सामोरे जावं लागणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही प्लीज आपली H S R P plate number registration करून घ्या. तुम्ही त्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता आणि आपल्या आर टी ओ कार्यालयात जवळील जाऊन आपण ती नंबर प्लेट घेऊ शकता मित्रांनो. त्यासाठी आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन पण करू शकता घरी बसल्या W W dot transport dot Maharashtra dot government या वेबसाईटवर जाऊन तुम्ही आपली ॲप्लिकेशन करा किंवा कॉम्प्युटरवर जाऊन पण आपण ॲप्लिकेशन करू शकतो मित्रांनो. पण हे कंपल्सरी झालेलं आहे मित्रांनो. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर आपण बिना H S R P plate नसताना आपण आपली गाडी कुठेही बाहेर फिरायला घेऊन जाऊ शकत नाही, कारण त्याच्यावर दंड प-, करण्यात येणार आहे मित्रांनो. या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.